आयुक्तांना सांगितलं होतं की जे आपल्या लँडस्लाईड प्रोन एरिया जो आहे, जिथे जिथे दरडी कोसळू शकतात त्या भागाचा सर्वे करा आणि तिथे आपण सेफ्टी नेट लावलं पाहिजे. आता हे जे आता आपण इथे हनुमान नगर आहे, हनुमान टेकडी असल्फा, इथं हे पायोनियर या कंपनीने काम चालू केलेलं आहे आणि इथे आता जवळपास काम पूर्ण होत आहे आणि ही अतिशय अत्याधुनिक पद्धतीचं हे काम आहे. जसं मुंबई पुणे या एक्सप्रेसवर आपण लँडस्लाईड होत होती त्यावेळेस हे काम केलं होतं आणि आज आपण पाहतोय की याचे जे काही वायर्स आहेत ते स्वित्झर्लंड तिकडचे हे आहेत, मेड आहेत. स्विस टेक्नॉलॉजी आपण इथं वापरतोय आणि स्वित्झर्लंड मेड हे मटेरियल आहे, वायर, त्याच्यामध्ये जे बोल्टिंग आहे, बोल्ट करतोय ते आपण 8 मीटर म्हणजे 25 ते 30 फूट आतमध्ये असं एवढं रॉक बोल्टिंग आहे ती. तर त्यामुळे हे सगळं जे आहे आता इथंच मागच्या वेळेस 2001 साली लँडस्लाईड झालं होतं आणि 72 लोकांचा मृत्यू झाला होता. तर अशा अतिधोकादायक मुंबईमध्ये 31 साईड आयडेंटिफाय केलेले आहेत आणि त्यामध्ये काम पॅरलली चालू राहील आणि पूर्णपणे मुंबईमध्ये ज्या ठिकाणी अशा प्रकारचे दरडी कोसळू शकतात आणि लोकांची जीवितहानी होऊ शकते, हे या सगळ्या सेफ्टी नेटमुळे हे थांबेल आणि मुंबईकरांना मोठा दिलासा मिळेल. आणि आमचा टार्गेट आहे की लँडस्लाईड फ्री मुंबई करायची
सर, पावसाळ्यापूर्वी
आणि
धोकादायक इमारत,
त्याची सुरुवात झालेली आहे.
सर, पावसाळ्यापूर्वी
संरक्षण जाळी बसवण्याचं काम सुरू झालेलं आहे. पावसाळ्याला देखील सुरुवात झालेली आहे. कधीपर्यंत काम पूर्ण होईल?
हे पावसाळ्यात पण काम सुरू राहील, काही त्याला बंद नाही.
सर, पावसाळ्यापूर्वी ज्या
हे जे काम आहे ते पावसाळ्यात सुरू राहील. मी संबंधित कंपनीला सांगितलेलं आहे, आयुक्तांनाही सांगितलंय की सायमल्टेनियसली अनेक साईडवर याचं काम चाललं पाहिजे. मॅन, मशिनरी, मटेरियल सगळं त्यांच्याकडे उपलब्ध करतील ते आणि मला वाटतं खूप लवकर याच्यातला चांगला रिझल्ट आपल्याला मिळेल आणि मुंबईकरांना दिलासा मिळेल, लोकांचे जीव वाचतील.
सर, पावसाळ्यापूर्वी महानगरपालिका प्रशासनाकडून या डोंगराळ भागामध्ये राहणारे जे रहिवासी आहेत त्यांना नोटिसा बजावल्या जातात की तुम्ही घरं खाली करा, कुठलीही दुर्घटना होऊ शकते. त्यांचं असं म्हणणं असतं की आमचं कायमस्वरूपीचं स्थलांतर जे आहे ते प्रशासनाने करून द्यावं, पुनर्वसन करण्यात यावं आणि दरवर्षी हा पेच पुन्हा राहतो, दरवर्षी नोटीस, दरवर्षी.
यासाठीच एक ही पहिली सुरुवात आहे. लँडस्लाईड होऊ नये आणि जी नेक्स्ट स्टेप आहे परमनंट, त्याच्यावर देखील आपण मुंबई महापालिका आणि राज्य सरकार नक्की विचार करेल, कारण शेवटी कुठल्याही गोष्टीपेक्षा लोकांच्या जीवाला महत्त्व जास्ती आहे आणि त्यासाठी काही नियम, काही अटी शर्ती, काही पर्यायी व्यवस्था करावी लागली तर ती देखील राज्य सरकार आणि मुंबई कॉर्पोरेशन नक्की करेल. पण एक चांगली सुरुवात आज आपण, हा प्रयोग मुंबईमध्ये पहिल्यांदा होतो. लँडस्लाईड थांबवणे आहे या सेफ्टी नेटच्या माध्यमातून अत्याधुनिक जे टेक्नॉलॉजी आहे, टेक्निक आहे स्विजमॅड, ते आपण इथं वापरतोय.